म्हणजे यांचे मिलन कालावधी देखील थंडी असते. आता चालू झाली आहे नुकतीच. आणि डोक्यावरून जर पाहिलं तर एक व्ही आकाराची खून, इंग्लिशमध्ये जो व्ही आकार आहे तशी त्याच्यावर खून दिसते. आणि मानेपासून ते पूर्ण त्याच्या शेपटीपर्यंत काळ्या साखळी गेलेली असते, काळ्या धब्यांची साखळी.
हम्म?
इसी के अंदर है. मैं ये कार निकाल दूं क्या?
हाँ, निकाल दीजिए, निकाल दीजिए.
वो वाइपर जो रखा है ना, उसके नीचे दबा था, उससे छुड़ा करके.
हाँ.
और मैं एक्चुअली बहुत क्लियरली नहीं देखा, लेकिन एकदम छोटा नहीं है.
अच्छा.
जो पिछली बार पकड़ा था ना यहाँ पे घास में, उससे बड़ा है.
हाँ. अच्छा, डिजाइन सेम है क्या?
वही है, Russell viper है, Russell viper.
Russell Russell पता नहीं आपके सोसाइटी में रसल वाइपर बहुत ज्यादा है.
इधर नहीं नहीं, इधर Russell viper ही है, स्टार्टिंग
Russell viper
हाँ, नहीं, कोबरा भी पकड़ा हमने.
से है. हाँ, कोबरा भी है और रसेल कोबरा मेरे ही घर के पीछे पकड़ा आपने.
हाँ. अच्छा.
हाँ, और लेकिन यहाँ पे रसेल वाइपर ज्यादा है.
हाँ, ज्यादा है.
और मतलब स्टार्टिंग में जो घर बने ना, तो उसमें रसेल वाइपर के बेबीज बहुत निकले थे स्टार्टिंग स्टार्टिंग में.
हाँ हाँ हाँ, बहुत और
वो बेबीज थे, अभी जो बच गए उस वक्त वो अभी बड़े हो गए.
हाँ, और अभी मेन चीज मैं आपको बता दूं, जैसे ठंड का मेंढक के पीछे.
वो देखो, वो उसके पीछे आया हुआ है. हाँ.
हाँ, इसको मार दिया क्या?
ये मेंढक के हटाने के चक्कर में तो वाइपर उठाई.
नहीं, ये तो जिंदा है. तर मित्रांनो, हे असे जे बेडूक आहेत छोटे छोटे, आता पावसाळा, अरे काय नाव त्याला, तर आता पावसाळा वगैरे गेला, पण असे बेडूक असे खूप आता ह्या सीझनमध्ये बाहेर पडले आणि त्यांना खायला साप पण. त्यामुळे आपल्या घराच्या आसपास झाडे वगैरे लावतो, बेडूक येऊन येतील अशी अडचण ठेवू नका. ठीक आहे, अं, तर बघूयात आता आपण इथे कोणता साप आहे. ये कुछ सामान जो नहीं लगता ना सर, इसको आप मत रखो यहाँ पे अभी. ये सामान जो लगता है आपको वही रखो, जो नहीं लगता वो मत रखो. तो सायकल वगैरे मुलं खेळतात, खेळण्यासाठी सायकल घ्यायला येतात, त्यांचं लक्ष नसेल तर मग पाय वगैरे पडला.
ये कहते हैं तो लगता है रोज. ये जितना बड़ा धीरे धीरे घर बढ़ता जाता है ना, सामान बढ़ता जाता है, बढ़ता
हाँ,
ये इसमें होगा क्या?
जाता है.
हाँ, उसमें हो जाएगा.
हाँ.
अंकल,
मेरा पहले था बनता था सब ऊपर, मैंने ऊपर रख दिया था, तो हैवी है ना,
हाँ, नहीं नहीं, इधर रखता हूँ सर.
वो बोरी में तो नहीं है?
वो बोरी देख.
उसको भी टेरेस पे रख दो सर.
रसेल वाइपर जनरली तो मतलब तेज नहीं निकलता है. देखो डब्बे में ही.
वही है सर, उतना ही उसका हाइट. वो देखो.
अरे बाप.
हाँ, उतना ही बड़ा है.
आपने सांप बराबर पहचाना, आपने सांप को बराबर पहचाना.
हाँ, अरे उसने हमारे पर भी ऐसे ही निकला था.
तर मित्रांनो, थंडीचं सीझन आता चालूच होतोय आणि सीझन चालू
उससे बड़ा है, उससे बड़ा है.
हाँ, ये बड़ा है, अलग है, अलग है.
झालाच आहे असं समजा. आणि हे रसेल वायपर, विषारी घोणस, काही लोक याला परड पण बोलतात.
वो छोटा था और मोटा था.
हे जे साप आहेत हे थंडीच्या महिन्यात खूप जास्त प्रमाणात बाहेर पडतात. म्हणजे यांचे मिलन कालावधी देखील थंडी असते. आता चालू झाली आहे नुकतीच आणि तुम्ही बघू शकता रसेल वायपर आता कॉल पण मला चालू झालेत. हा साप विषारी आहे, याला कोणी अजगर समजून पकडण्याचा प्रयत्न करू नका किंवा अजगर समजू नका.
देखो, हाथ भी नहीं लगाना।
अजगराचं पिल्लू पण बरेच जण समजतात. तर हा घोणस आहे, हा कशावरून ओळखायचा एकदा तुम्हाला ओळख सांगते.
अजगर जैसा दिखता है, बोलते कि ये अजगर नहीं है,
हा जो साप आहे ह्याचं तोंड थोडं त्रिकोणी आकाराचं असतं. डोक्यावरून जर पाहिलं तर एक व्ही आकाराची खून, इंग्लिशमध्ये जो व्ही आकार आहे तशी त्याच्यावर खून दिसते. आणि मानेपासून ते पूर्ण त्याच्या शेपटीपर्यंत काळ्या साखळी गेलेली असते, काळ्या धब्यांची साखळी, जी आपली शंकरपाळी किंवा रुद्राक्षाची माळ म्हणतो आपण तशी एक साखळी आणि तिला व्हाईट कलरची बॉर्डर.
हम्म अरे खोलो मत, क्यों खोलना है? हाँ?
आणि ह्याचे डोळे जर तुम्ही बघितले ना, ह्याचे डोळे तर त्यांच्यामध्ये एक उभी बाहुली असते.
आ सकती हो यहाँ पे.
नहीं नहीं, क्यों आ सकते?
काही सापांमध्ये जशी गोल असते तशी या सापाची
बताओ।
एक महीने लगा तो पता
उभी असते. हा खूप असा विषारी साप आहे मित्रांनो. आपल्या भागातील जे बोटावर मोजण्या इतके तीन चार साप आहेत त्याच्यामध्ये हा एक अतिविषारी जातीचा घोणस साप.
उधर ही रहना रहेगा.
काही लोक बोलतात की हा साप फूक मारतो आणि ह्यानी फूक मारली की अंगावर सूज
अरे ये भाई,
आओ आओ, मुझे काटेगा, मुझे कुछ नहीं होगा.
येते, फोड येते, डोळे आंधळे होतात. हे सगळे अंधश्रद्धा, अंधविश्वास आहेत, असं काही होत नाही. हा साप फूक मारतो म्हणजे एक प्रकारचा आवाज काढतो आणि तो आवाज म्हणजे आपल्याला चेतावणी असते की बाबांनो मी इथं आहे, माझ्याजवळ येऊ नका.
यहीं से तो कोई
कोई बड़ा है.
आपल्याला सावध करण्यासाठी तो आवाज करतो.
सिर्फ मेरे पास आओ.
कोपऱ्यामध्ये आहे, आता आपण त्याला पॅक करून घेऊयात.
वो नहीं, ये पड़ा है
वो दीजिए
मला वाटतं दादा तुम्ही हे साहित्य आता इथे नाही ठेवायला पाहिजे,
वो ये है।
हाँ हाँ,
दुसरा पण येऊ शकतो.
लेकिन ये आया तो कहीं ना कहीं तो घुसेगा ये घर में भी घुस सकता है.
हाँ नहीं, लेकिन अगर यहाँ पे सामान नहीं रहेगा तो ऐसे घूम के वापस चला जाएगा.
भाई ऐसा है ना कि वो दिन में ही आ गया है, आ करके वहीं छिप गया है.
अगर उसको किधर अड़चन दिखेगी तो फिर उसमें बैठ जाएगा ऐसे.
ये
अरे
ठीक है, आप
वो निकाल दीजिए ना, वो पाइप हटा दीजिए.
नहीं, हाँ, वो अटक गया है।
पाइप थोड़ा सा अटक गया है. ये देखिए अभी स्पीड ले लिया उसने.
ज्यादा अभी
दौड़ने लगा.
हाँ वीना भाई,
घबर गया वो.
क्या रहे वो?
हाँ बस दो मिनट दीजिए यार, मैं ना ये प्रभाकर के घर पे आया था, वो लाइट निकाला हुआ है।
ए अपन आ गया डब्बा के अंदर, अब छिपेगा,
दो मिनट में आ रहा हूँ वहाँ पे, दो मिनट में आ रहा हूँ।
बंद कर देंगे.
नहीं अंकल,
बड़ा है ये.
छोटे डब्बे बना दिया था.
थोडासा मोठा डब्बा आहे त्यामुळे एकदम व्यवस्थित बसला.
बड़ा था ये मोटा.
नहीं, इसकी हाइट ज्यादा है, हाइट ज्यादा है, ये बड़ा है एकदम.
चला पॅक करूयात मित्रांनो.
तो संयोग अच्छा था ना कि हम लोग लाइट शाम ही को जला देते हैं. और ये आए अपना यहाँ और एक मेढक था, उसी को पकड़ा पकड़ा था वो, लेकिन जब इनको देखा तो छोड़ के
पकड़ने आए थे.
तुम उधर जाओगे, तुमको हम पीटे.
खाने के लिए आए थे.
नहीं, आप आए थे शाम को.
हाँ.
हम
तर मित्रांनो, थंडीचा महिना आहे, त्यामुळे कृपा करून अडचण घेऊ नका. आता हा विषारी साप तुम्हाला पाहायला भेटणार एकाच वेळी दोन दोन पण मोठे मोठे साईजचे. हा तरी छोटा आहे, याहून मोठे. धन्यवाद.